शहादा येथे बोगस आयुर्वेदिक औषधी निर्माण करणाऱ्या कारखान्यावर अन्न व औषध प्रशासनाचा छापा. जिल्ह्यातील काही भागात बनावट औषधांचा सुळसुळाट. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा शहरालगतच्या मलोणी परिसरात एका बोगस आयुर्वेदिक औषधी निर्माण करणाऱ्या कारखान्यावर अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकलाय. टायके हेल्थ केअर नामक ही कंपनी असून यामध्ये च्यवनप्राश आणि शक्तिवर्धक औषधे तयार केली जात असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. मात्र त्यासाठी आवश्यक परवानगी यांच्याकडे नसल्याचे देखील समोर आले आहे. अन्न व औषध प्रशासनाने या ठिकाणचा माल सील करत यातील काही नमुने तपासणीसाठी पाठवत संबंधित कंपनी चालकाला नोटीस देखील बजावली आहे. त्यांच्याकडून सर्वच कागदपत्र सादर करण्याबाबत सांगण्यात आले आहे. पुण्यातील कोंढवा येथे झालेल्या कारवाई दरम्यान या कंपनीचे काही उत्पादन शहाद्यात बनत असल्याचे समोर आले होते. त्यावरून अन्न व औषध प्रशासनाच्या पथकाने शहाद्यातील व कारखान्यावर छापा टाकल्याचे बोलले जात आहे. जिल्ह्यात अन्न व औषध प्रशासनाने धाडी टाकून अशा बोगस दवा बनवणाऱ्या कारखान्यांचा भांडाफोड करणे आवश्यक आहे. अन्यथा गोरगरीब नागरिकांचा जीविताला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. काही औषधींवर एक्सपायरी डेट संपल्यावर देखील विक्री तर होत नाही. याकडे सुज्ञ ग्राहक व अन्न औषध प्रशासनासह संबंधित तालुक्यातील प्रशासकीय यंत्रणेने सावधानता राखावी. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नवापूर.